कल्पना दिली मी. आज ॲम्ब्युलन्स कशाला गेली ती, लोणीला त्याला घेऊन काय केलं, काय ट्रीटमेंट दिली, यांच्या सराला एक तास सगळी माहिती दिली. चौकशीची वेळ आली तर कोणी डॉक्टर पुढे आहे ना, यांचा सर फोन स्विच ऑफ करून ड्युटी संपली म्हणून घरी नेऊन गेला.
त्याला वाटतच ना.
मग तुमची तर मला टेन्शन आलं खरं म्हणजे काय.
जाऊ द्या, टेन्शन घेऊ नका.
आम्हाला फक्त एवढीच इच्छा आहे का तो चालला पाहिजे.
बाबा बाबा विश्वास ठेवा, बाबाच्या दरबारमध्ये ना, बाबा दरबारमध्ये सगळं व्यवस्थित होतं.
बाबावर विश्वास ठेवला म्हणूनच आम्ही इथं आलो होतो ना.
शिर्डीच्या श्री साईनाथ रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या आणि जो वैद्यकीय स्टाफ आहे त्यांच्या एका चुकीमुळे एका चिमुकल्याला आपल्या पायाला एक गंभीर अशा स्वरूपाची इजा झालेली आहे, त्या एका डॉक्टरच्या आणि नर्सेसच्या चुकीमुळे. तर नेमकं तिथं काय घडलं, काय झालं, काय परिणाम झाला आहे त्या मुलाच्या पायावर, हे त्या मुलाचे वडील आता आपल्याबरोबर आहेत, सचिन काळे. त्यांना आपण त्याविषयी संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेऊ. तर सचिन भाऊ, नेमकं काय घडलं होतं आणि काय हे आपण सविस्तर जाणूनच घेऊ. आधी त्याच्या आधीची पार्श्वभूमी तुम्ही मला सांगा. का नाव काय तुमच्या मुलाचं नाव?
मुलाचं नाव आहे विराज सचिन काळे. तर दिनांक अठरा दोन तो आता तिसरीमध्ये नऊ वर्षाचा मुलगा आहे तो.
नाही, तो कितवीत शिकतो, वय किती आहे त्याचं
आदर्श इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिकतोय तो.
आणि काय काय झालं होतं दवाखान्यात नेण्याआधी काय झालं होतं?
अ, त्याला क्रिकेट खेळत असताना तोंडाला बॉल लागला तर त्याच्या होटातून रक्त यायला लागलं आणि इथं थोडं सुजलं. तर ते काय थांबाना म्हणून आम्ही ट्रीटमेंट करण्यासाठी त्याला पावणे आठच्या दरम्यान साईनाथ रुग्णालय येथे नेले. तिथे डॉक्टर महादेव घुगे यांनी त्याला तपासलं आणि इंजेक्शन घेण्यासाठी केस पेपरवर तसं लिहून दिलं.
म्हणजे काही गंभीर स्वरूपाची काही अशी जखम वगैरे काही नव्हतं?
नाही, दुसरं काही, फक्त तोंडाला रक्त आलं होतं आणि सुजलं होतं बा.
हां, पायाचा कुठं काही संबंध नव्हता?
बाकी कोणताही काहीच विषय नव्हता.
आणि त्याच्या आधी त्याला कधी काही पायाला काही झालेलं होतं का?
नाही, याच्या आधी वगैरे काहीच नाही.
मग त्या दिवशी काय केलं डॉक्टरनी, काय केलं?
मग त्याला इंजेक्शन घेण्यास सांगितलं आम्हाला.
हां,
मग इंजेक्शनची जी ओ पी डी वगैरे तिथे त्याला नेला आम्ही केस पेपर घेऊन.
इंजेक्शन कशासाठी होतं काही सांगितलं का त्यांनी?
नाही, त्यांनी ते बाकी नाही सांगितलं, फक्त आम्ही त्यांना दाखवलं, त्यांनी बघितलं होटाला लागलं आहे आणि रक्त येतं आहे बा, सुजलं आहे, म्हणून ते म्हटले इंजेक्शन देतो, एक इंजेक्शन घ्यावं लागेल.
हां,
मग डॉक्टरांनी सल्ल्यानुसार आम्ही इंजेक्शन घेतलं आणि इंजेक्शन घेतल्यानंतर तिथं इंजेक्शन द्यायला पूनम गायकवाड आणि जयश्री गायकवाड,
हे दोन्ही सिनियर नर्स होत्या की कोणी नवीन होतं त्यांच्यामध्ये?
एक सिनियर आहे, म्हणजे त्यांचं नाव नेमकं पूनम आहे का जयश्री त्यांनी सांग देणार मला.
हां,
आणि ज्या
म्हणजे एक सिनियर होत्या आणि एक ज्युनियर स्टाफ होत्या.
हां, एक ज्युनियर आहे. हां,
मग काय त्यांनी इंजेक्शन दिलं? त्याच्यापैकी कोणी दिलं? जे ज्युनियर होते त्यांनी दिलं की सिनियर होते त्यांनी दिलं?
पूनम गायकवाड यांनी दिलेलं आहे.
मग हे मुलगा सांगतोय का तुमचा स्वतः?
हो, मुलगा सांगतो.
आणि तुम्ही पण तिथंच होते इन इंजेक्शन द्यायच्या वेळेस तुम्ही होते?
हो, त्याची मम्मी होती आणि मुलांनी ओळखलं कोणी दिलं, पण त्या दोघीतच त्या दिवशी भांडणं चालू झाले का नाही नाही तू दिलेलं आहे ते इंजेक्शन, ती दुसरी म्हणते नाही तू दिलेलं
हां. त्याच्यानंतर काय परिणाम झाला इंजेक्शनचा?
आहे. इंजेक्शन नंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर लगेच त्याला मम्मीला पायाला असं मुंग्या आल्यासारखा होतोय म्हणायला लागला. मग आम्हाला वाटलं आता ते इंजेक्शनमुळं म्हणजे आत्ता दिलं आहे त्याच्यामुळं थोडं राहून जाईल बा ते. आणि सकाळी एकदम झोपेतून उठल्यावर तो डायरेक्ट पाय टेकवायला गेला तर डायरेक्ट जमिनीवर पडला तो आणि मला काहीच कळेना असं म्हणायला लागला. मग तर लगेच मम्मीने त्याचं काय केलं, दोनशे रूमला पुन्हा एकोणीस तारखेला नेलं. त्यांनी पुन्हा केस पेपर काढायला लावला. भांगे डॉक्टरांनी चेक केलं त्याला तिथे. तर भांगे डॉक्टर म्हटले का तुम्ही ना आपल्याकडं ते काय होणार नाही हँडल, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला जाऊ द्या चौधरी सरांकडं. मग चौधरी सरांनी पण त्याला चेक केलं तर त्याच्या पायात काहीच मुवमेंट नव्हती. तर त्यांनी आम्हाला डायरेक्ट नगर येथे न्यूरोफिजिशियन विधाते डॉक्टर यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. मग आम्ही <clears throat> प्रीतम सरांची वाट बघत बसलो का आपल्या डॉक्टरांकडून असा सल्ला आहे का तुम्ही त्याला नगर घेऊन जा. तर मग प्रीतम सरांची वाट बघत बसलो. एक ते पाच दरम्यान ते काय आले नाही. त्यांना फोन लावले, फोनही उचलले नाही. पी एनचा पण फोन त्यांनी उचलला नाही. पण मग मी घाईनं घाईघाईने तोपर्यंत मुलाला पुढे प्रायव्हेट गाडी करून नगर पाठवून दिले. मग नगरला चेक केले असता सगळे रिपोर्ट केले त्याचे. रिपोर्ट केले असता त्यांनी सांगितलं त्याला एक त्याची शिर डॅमेज झाली, चुकीच ठिकाणी इंजेक्शन दिलं असं रिपोर्टमध्ये आहे.
हां.
तर मग तिथं उपचार आम्ही चालू केले. तर त्याच्यानंतर दहा दिवसांनी मी पुन्हा आलो. पण दहा दिवसांनी यायच्या आधी म्हणजे मी निघून आलो मुलाला ॲडमिट करून. तर लगेच दुसऱ्या दिवशी एम डी ओके त्यांना झालेला प्रकार सांगितला आणि तो नगरचा रिपोर्ट पण दिला, ते ते कशामुळे झालं आहे काय वगैरे
प्रीतम वडगावे सांगा, तुमचं बोलणं झालंच नाही का?
झालं ना. एक वीस तारखेला मुलाला आठ एकोणीसला ॲडमिट केलं नगरला. नगरचा रिपोर्ट घेऊन मी वीस तारखेला आलो लगेच. मग ते बोलले आपल्याकडं फिजिशियन नाही, तुम्ही दहा दिवस घ्या उपचार तिकडे. आणि मला लिहून दिलं तर त्यांनी दहा दिवसात मी फिजिशियन अवेलेबल करतो.
म्हणजे न्यूरो फिजिशियन अवेलेबल नव्हता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला.
हो, त्यांचं म्हणणं आपल्याकडं तो अवेलेबल नाही, त्याच्यामुळे त्याची ट्रीटमेंट इथं होऊ शकत नाही. मग दहा दिवसानंतर आलो तर त्यांनी बऱ्याच जणांना प्रेशर टाकला ढाकणे सरांना का तुम्ही ह्या मुलाला ॲडमिट करून घ्या. तर ढाकणे सरांचं म्हणणं आलं मी त्या आजारावरचा डॉक्टर नाही, तर मी काय त्याला करू शकत नाही. नंतर जाधव सर म्हणून आहेत कोणी, त्यांच्यावर पण प्रेशर टाकण्यात आला, त्यांनी पण तेच उत्तर दिलं. मग शेवटी कोणत्या शिरसाट मॅडमच्या अंडर त्याला इथं हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं. परत करण्या ॲडमिट केल्यानंतर त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे उपचार नाही, फक्त दोनच उपचार चालू होते.
हं.
पायाला बर्फ लावून ठेवायचे, सकाळी दहा मिनटं, संध्याकाळी दहा मिनटं, आणि झालं. आणि मुलाला त्याच्यानंतर दोन दिवसानंतर ॲडमिटच्या ठणक पाय ठणकायला लागला, रडत होता तो, खूप वेदना होऊ लागल्या त्याला.
हां.
तर पाच वाजता डॉक्टरांनी गोळी लिहून दिली कोणत्या तरी, तर तीसुद्धा गोळी त्यांनी अवेलेबल नाही म्हणून त्या मुलाला साडेआठ वाजेपर्यंत गोळी दिली नाही. तो तसाच रडत बसला का डॉक्टरांनी जी गोळी लिहून दिली ती आपल्याकडं नाही आहे. मग साडेआठला मी ज्यावेळेस चिडलो, स्वाभाविक आहे माझ्या, मी चिडचिड केली तिथं हॉस्पिटलला. त्याच्यानंतर त्यांनी डॉक्टरांकडं त्यांना नर्सनी कोणत्या असतील त्या गोळी चेंज करून मग ती दिली, तरी त्याचा काय पाय थांबाना.
चेंज करून म्हणजे का गोळीची कंपनी बदलून दिली का?
हा, कंपनी बदलून पेन किलर काहीतरी पॅरासिटेमॉल देऊन टाकली शेवटी नंतर.
बरं. आणि आधी कोणती गोळी दिली त्याचं आहे का तुमच्याकडे काही?
आधी त्यांनी काय केलं, इथं कोणते तरी चिखलेकर का काहीतरी नाव सर व्हिजिटला आलते त्या दिवशी, त्यांनी सांगितलं आपली संस्थांची एकही गोळी चालू करू नका, यांना न्यूरोफिजिशियनच लागणार आहे.
हं. हं.
न्यूरोफिजिशियन विधाते सराच्याच गोळ्या त्यांनी कंटिन्यू मागून घेतल्या आणि त्या चालू ठेवायला लावल्या आम्हाला.
हां. नाही, आधी जी गोळी तुम्हाला अवेलेबल झाली नाही ती कशाची गोळी होती?
हां हां ते ते म्हणे पाय ठणकतोय म्हणून लिहून दिली ते आम्ही, पण मग ती भेटल्यामुळे त्यांनी पॅरासिटेमॉल काय कोणती दिली साडेआठ वाजता परत.
पेन किलर होती की काय? ओके. आणि नंतर आता आता त्या अं, तुमच्या मुलाच्या पायाची काय कंडिशन नेमकं आत्ता काय परिस्थिती?
आता परिस्थिती अशी आहे, तो पायावर जोर धरू शकत नाही आता.
हं.
चालायला लागला का एखादा मिनिट लईतले चालू शकतो, पुन्हा पायाला तकलीफ व्हायला सुरुवात होती आणि त्याचा पंजा काहीच हालचाल करत नाही, मुवमेंट नाही पायामध्ये.
हं.
आणि मग अशा तऱ्हेने त्यांना म्हटलं तुमच्याकडं न्यूरोफिजिशियन नाही, तुम्ही म्हणता न्यूरोफिजिशियनच लागन, तर मग मला तुम्ही पुढील उपचारासाठी पहिले मी पैसे घातलेले पंचवीस तीस हजार यांच्या हलगर्जीपणामुळे, तर आता पुढील उपचाराचं तुम्ही मला एक तर न्यूरोफिजिशियनकडे सजेशन करा आणि त्याची खर्चाची जबाबदारी उचला.
हां. आता ज्यावेळेस इंजेक्शन दिलं, ज्या नर्सने इंजेक्शन दिलं ते डॉक्टरच्या देखरेखीखाली दिलं की डॉक्टर होते की नव्हते ते इंजेक्शन द्यायच्या वेळेस?
डॉक्टरने केस पेपरवर इंजेक्शन लिहून दिलं आणि डॉक्टर आपल्या कॅज्युअल्टीमध्येच बसून राहिले.
हां.
आणि मग तिकडे गेल्यानंतर त्या पूनम गायकवाड यांनी ते इंजेक्शन दिलेलं आहे त्याला.
म्हणजे डॉक्टर तुमच्या मुलाजवळ म्हणजे पेशंटजवळ डॉक्टर उभे नव्हते इंजेक्शन द्यायच्या वेळेस?
नाही, हां, नव्हते. आणि ज्यावेळेस सिस्टरला मी विचारणा केली तुम्ही हे असं कसं इंजेक्शन दिलं, ते म्हणे आम्ही काय करणार, आम्हाला डॉक्टरांनी जे लिहून दिलं ते आम्ही देणार, याच्यात आमची चूक नाही आहे.
हं.
म्हणजे असे उत्तर चालू आहे, ते यांच्यावर ढकलताय, हे त्यांच्यावर ढकलताय.
हं.
आणि मग एम डी कॅबिनपर्यंत गेलो असता तेही फक्त आम्हाला दिलासा देत आहे का चूक झालेली आहे, पण आता आमची चौकशी समिती नेमलेली आहे आम्ही.
म्हणजे चूक झाली त्यांनी कब कबूल केलं आहे ना?
हो, ते म्हटले ती शिरीवर इंजेक्शन आम्ही रिपोर्ट वाचला म्हणे, ते शिर डॅमेज झाली ते इंजेक्शनमुळे, ती रिकवर व्हायला किती वर्ष लागन का महिने लागन ते सांगता येत नाही.
हं. हां.
ती ती
आणि यांची उपचार करण्याची पद्धत काहीच नाही इथं.
नाही, दोनशे रूमचा जे दवाखाना आहे साईनाथ रुग्णालय आणि सुपर स्पेशालिटी, तो सगळ्यांचा अनुभव आम्हाला पण स्वतःला पण खूप वाईट अनुभव आहे. त्यामुळं तुमचे आरोप खोटे असतील असं काही आम्ही म्हणत नाही. तुम्ही नेमकं कोण कोणाकोणावर आरोप लावता, एक नावं घेऊन आम्हाला सांगा फक्त, कोण कोणाकोणावर तुमचे आरोप आहे?
प्रथम म्हणजे डॉक्टर महादेव घुगे ज्यांनी ट्रीटमेंट लिहून दिली, हे म्हणजे काय इंजेक्शन द्यायचं आहे वगैरे ते, आणि दोन सिस्टर आहेत, एक पूनम गायकवाड आणि एक जयश्री गायकवाड.
हां,
तर मुलांनी जरी ओळखलं आहे कोणत्या म्हणून, पण त्या दोघी मान्य करत नाही, दोघी एकमेकीवर ढ ढकलतायत रे, पण त्या दोघी त्या दिवशी ऑन ड्युटी होतात तिथं.
म्हणजे
त्याच्यामुळे ह्या तिघांची पण चौकशी करण्यात यावी.
हां
आणि माझ्याकडे ते रिपोर्ट पण आलेले आहे, तर इंजेक्शन कोण कशामुळे झालं, काय झालं वगैरे.
हां
आणि स साईबाबा हे रुग्णालयाचे केस पेपर पण आहे स्टार्टिंगपासूनची माझ्याजवळ.
आणि आता तुम्हाला पुढच्या खर्चासाठी वगैरे काही तुम्हाला आश्वासन मिळालेलं आहे का त्यांच्याकडून?
त्यांना काल मी व्यथा मांडली माझी, आता पहिले पंचवीस हजार गेले म्हटलं, आता मला पुढील उपचारासाठी तुम्ही मदत करावी. तर ते म्हणता अशी काय आमच्याकडं तरतूद नाही आहे, असं डॉक्टर ओक यांचं म्हणणं आहे. तरी तुम्ही एक ते लेखी अर्ज द्या का आम्हाला भरपाई मिळावी म्हणून, आम्ही ती समितीत मांडू, पण ती भेटणच काही आम्ही पूर्णपणे तुम्हाला शाश्वती देऊ शकत नाही. मग त्यामुळे आता मला विचार पडलेला आहे, आता नेमकं करावं तर काय करावं. आता मी त्याला नगरला हलवलेलं आहे. नगरच्या डॉक्टरांचं पण म्हणणं आहे आता आपल्याकडं पण नाही क्लिअर होऊ शकत, त्याला तुम्ही संचेती हॉस्पिटल बोलणं आलं आहे तिथे घेऊन जा. पण तिथं उपचाराचा खर्च अंदाजे दोन अडीच लाख रुपये अंदाजे सांगितलेला आहे, आणि एक दोन महिने कमीत कमी लागतील बा कवर व्हायला, म्हणजे फिक्स गॅरंटी नाही आहे. तरी माझ्या मुलाला उप जो काय उपचाराला खर्च लागल याची जबाबदारी साईनाथ रुग्णालय एम डी ओक सर, वैद्यकीय संचालक आहेत ते, यांनी ती जबाबदारी पार पाडावी एवढी माझी अपेक्षा आहे.
आणि हे जे तीन तुम्ही डॉक्टर आणि दोन नर्सेस यांच्यावर कोणत्या क्र प्रकारची कारवाई व्हावी अशी तुमची अपेक्षा आहे?
त्यांच्यावर चौकशी म्हणजे पोलीस स्टेशनला पण मी तक्रार करतो आहे, त्यांची चौकशी करण्यात यावी एक, आणि चौकशीत निष्पन्न तर होणारच आहे, त्यांच्या चुकीमुळे झालं, आपल्याला ऑलरेडी रिपोर्ट आलेला आहे. तर जर संस्थान खर्च देणार नसन तर एक तर यांनी माझी खर्चाची भरपाई करून द्यावी या तीन जणांनी,
आणि त्यांच्यावर फौजदारी हां फौजदारी गुन्हा दाखल करत नाही तुम्ही सांगितलं होतं.
आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
आता हे झालं कारवाईचं, पण जर मुलाच्या पायामध्ये जर काही तुम्हाला फरक नाही जाणवला, जर ही परिस्थिती कायम राहिली तर तुम्ही पुढं काय करणार, काय तुमचं? आणि बाकीचे जे पालक आहे किंवा जे लोक साईबाबा रुग्णालयामध्ये, साईबाबांच्या दोन्ही रुग्णालयांमध्ये उपचारासाठी जातात, त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
आता हा आपल्या इथला साईनाथ रुग्णालय आणि साईबाबा हॉस्पिटलचा हा माझ्या बाबतीत दुसरा अनुभव आलेला आहे मला, म्हणजे ते पण सांगतो मी तुम्हाला. वडील आजारी होते माझे, तर त्यांना लघवीची नळी टाकण्यात आलेली होती, तर लघवी होत नव्हती त्यांना, तर त्यांना पोटात ते इंजेक्शन घालून लघवी काढण्याचे प्रकार चालू होते. आणि नंतर आम्हाला त्यांनी लोणीला हलवलं. तर लोणीला गेलो असता तिथं लोणीच्या डॉक्टरने डायरेक्ट एक म्हणजे वाईट बोलले ते, का कोणी ही नळी टाकलेली आहे बा, ती नळी चुकीच्या एम एमची टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्यांची लघवी होत नव्हती आणि इकडं पोटातून लघवी काढण्याचे प्रकार चालू होते यांचे. पुन्हा मग लोणीवाल्यांनी नळी चेंज करून दिली, त्यांची लघवी वेळेवर व्हायला लागली परत त्या पिशवीमध्ये. आणि इथं आला असता मग ती चौकशी केली तर त्यांनी एका कोणत्या तरी, माझ्या नाव लक्षात नाही, बीव्हीजीवाल्या मुलाला ती नळी टाकायला लावली होती. म्हणजे इतका निष्काळजीपणा चालू आहे. डॉक्टर
म्हणजे बीव्हीजीवाला तो कोणत्या स्टा कोणत्या प्रकारचा स्टाफ होता तो?
ते नाही सांगता येणार मला एवढं, म्हणजे आता त्याला तीन एक वर्ष होत आले.
हां.
म्हणजे आता ही घटना परत माझ्या बाबतीत दुसरी घडत चाललेली. म्हणजे डॉक्टर लोक स्वतः फक्त लिहून देतात आणि बरोबर ती उपचाराची पद्धत नळी टाकली का नाही, किंवा आता हे इंजेक्शनचं झालं, हे काहीच म्हणजे काहीच नाही देखरेखीखाली कोणाच्या.
तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे. माझ्या बाबतीत पण मला असा अनुभव आलेला आहे की डॉक्टर लोक त्यांच्या त्यांच्या कॅबिनमध्ये बसलेले असतात, फक्त केस पेपरवर औषधं किंवा इंजेक्शन लिहून देतात. त्यांच्या ज्या नर्स असतात त्यांना सांगतात आणि त्या नर्सच ते औषध काढून डॉक्टरांना न दाखवता पेशंटला देतात. ह्यो माझा पण अनुभव आहे समोरचा.
आणि मला ज्यावेळेस हे तीन जणांचे नावं पाहिजे नव्हते, म्हणजे तक्रार दाखल करण्याकरता, हे मला अक्षरशः नावं देत नव्हते. हे म्हणत होते आमच्याकडं कोणत्याही प्रकारचं रजिस्टर नसतं, कोणता डॉक्टर आत्ता इथं अवेलेबल आहे, कोण होतं.
हां,
जर तुम्ही पेशंटचं रजिस्टरवर नाव लिहिलेलं असतं, कोणी कोणी आजमध्ये व्हिजिट केली, तर डॉक्टर कोणता उपचार करतोय
केस पेपर कोणत्या डॉक्टरनी साईन केला ते पण नसतं का त्याच्यामध्ये? ते पण सांगितलंच नाही त्यांनी तुम्हाला?
काहीच नाही, काहीच सांगितलं नाही. फक्त एक कंपल्सरी एक नाव असतं कोणत्या तरी डॉक्टरचं, समजा रेवणनाथ काहीतरी नाव होतं, त्यांच्या नावाने केस पेपर निघतो, पण उपचार करायला ते ॲक्च्युली ते डॉक्टर नसतात.
हां हां.
आता एम डी सरांनी त्या दिवशी फोन करून एक सजेशन दिलं होतं, आजच्याच केस पेपरची पद्धत बदलून घ्या, जे जे कॅज्युअलिटीमध्ये बसतात ते तिघांचे पण नाव, तीन टेबल असतील तर तिघांचे पण नावं त्याच्यावर मेन्शन झाले पाहिजे.
हं.
ते अजूनही ते नावं मेन्शन झालेलं नाही. मग अशा वेळेस काय होतं, ज्यावेळेस यांची चूक सापडते तर आपल्याला ते डॉक्टरांचा शोध घेणं अवघड होतं. तर डॉक्टरांचं नाव सांगू नका म्हणून इतके प्रेशर होते. म्हणजे मी तिथं विचारणा करत होतो, मला ते डॉक्टरांचं नाव लागतं, सिस्टरचं नाव लागतं, हे शेवटपर्यंत सांगत नव्हते, कारण की मला त्यांचं नाव म माहीत असणं गरजेचं होतं, कारण की मला कंप्लेंट करणं आहे त्यांची.
हं. हं.
तर वरून फोन यायचं, हे फोन लावायचे प्रीतम सरांना, डॉक्टरचं नाव मागताय ते, ते म्हणायचे माहीत नाही सांगा, माहीत नाही. शेवटी पार अख्ख्या सिक्युरिटी स्टाफ आला, मी तोपर्यंत मी इथून हलणार नाही असं सांगितलं.
हं.
त्या दिवशी चार तासाच्या प्रकारानंतर त्यांनी मला ते नाव दिलं शेवटी, म्हणजे आता तरी हा घरी जाईन नाव दिल्यानंतर.
हं.
म्हणजे असे प्रकार चालू आहे तिथं, एकमेकाला झाकण्याचं काम चालू आहे.
म्हणजे व वर हां, वरपर्यंत अधिकाऱ्यांपासून हे झाकाडालीचे प्रकार होत राहतात, म्हणजे अधिकाऱ्यांपासून सगळेच त्या डॉक्टरला वाचवायचा प्रयत्न करत होते.
हां, आणि तिथं आणि तिथं रजिस्टरसुद्धा मेन्शन नसतं का ड्युटीला कोणते डॉक्टर आहे. म्हणजे हो काय राहिलं, पंचिंग करतात ते ड्युटीच्या नावाखाली, डॉक्टर लोक पंचिंग करून घरी आहे.
हं. हं.
कोणताही कोणी कोणाच्या ड्युटीत येतं, कोणी कोणाला सल्ला देऊन गायब होतंय. म्हणजे रीतसर कारवाई झाली पाहिजे ना ती पण.
म्हणजे अशा प्रकारच्या घटना घडल्यावर ट्रॅक करणं मुश्किल होऊन जातं की कोण होता नेमकं, चूक कोणाची होती.
हां, कोण होतं म्हणजे पहिले आम्हाला एक तर यांनी काय करायला पाहिजे ना, उपचार चालू करायला पाहिजे नव्हतं.
हं.
तो उपचार सोडून दिले. ते म्हणले का कोण डॉक्टर आहे कोण सिस्टर आहे आधी ते शोधा.
हं.
म्हणजे आधी मला त्यांनीच सांगितलं ते शोधत बसा.
हां,
मग ते नावं काढायला गेलो तर म्हणजे ते काम माझं आहे का आता कोण डॉक्टर आहे वगैरे, केस पेपर तर तुमचा आहे ना साईनाथ रुग्णालयाचा, त्याच्याहून तुम्हाला माहीत झालं पाहिजे ना.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे तिथं रजिस्टर मेंटेन केलं जात नाही आणि काय रेवणनाथ का आता तुमच्याकडे केस पेपर वगैरे काही आहे का तिथला?
केस पेपर आता माझ्याकडं झेरॉक्स आहे, हे फोटो आहे काढून घेतलेला मी.
बरं,
पण म्हणजे त्या नावाने सगळ्यांचे केस पेपर निघतात एकाच नावाने, आणि उपचार लिहून देणारे डॉक्टर हे वेगळे असतात, तीन टेबलला तीन डॉक्टर.
एकाच नावाने सगळ्यांचे. मग त्या दिवशी कोणते डॉक्टर सांगितले तुम्ही?
मग आता त्यांनी शेवट आम्हाला म्हणजे मी फुल मागणी केल्यानंतर मला महादेव घुगे असं नाव सांगितलं त्यांनी.
महादेव घुगे जे डॉक्टर यांना तुम्ही पर्सनली भेटले का त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर ते सुट्टीवर गेलेले होते.
हां,
मला फक्त पाच मिनटाकरता घेऊन आले ते, आपले आंत्रे सर म्हणून आहे, ते मला त्यांच्या माझ्याकडे घेऊन आले का हे महादेव घुगे यांनी दिलं होतं ते इंजेक्शन लिहून. आणि मी गडबडीत होतो मुलाच्या, मग मी म्हटलं आता परत पुन्हा जाऊन भेटू. त्याच्यानंतर मला परत ते भेटले नाही, त्यांनी स्वतः येऊन मला परत कॉल केलेला नाही, पुन्हा कसं काय मुलाची तब्येत वगैरे काही विचारणा केलेली नाही.
तुमची पत्नी त्यावेळी मुलाबरोबर होती, त्यांनी त्यांनी पाहिलेलं आहे ना डॉक्टर कोण होते ते?
हो, डॉक्टर ते पाच मिनटं आल्यानंतर ओळखलंय हेच डॉक्टर होते म्हणून.
त्या तेच डॉक्टर होते. मग त्या डॉक्टरांनी तुमचं तुम्हाला काय रिस्पॉन्स काय दिला?
ते म्हटले चालू आहे प्रोसेस, होईल क्लिअर. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी परत डॉक्टर आहेत का नाही ते बघायला काय प्रोसेस चालू आहे.
हे किती तारखेला भेटले होते डॉक्टर तुम्हाला?
डॉक्टर आम्हाला आत्ता समजा आज दोन तारखेला भेटले.
दोन तारखेला, म्हणजे अठरा तारखेला तुम्ही ते इंजेक्शन दिलं, अठरा फेब्रुवारीला इंजेक्शन दिलं होतं आणि त्याच्यानंतर ते डॉक्टर डायरेक्ट तुम्हाला दोन तारखेला दिसले.
हां, अठरा तारखेनंतर आत्ताशी दोन तारखेला. हो, दोन तारखेला, आणि नाव एक तारखेला देण्यात आलं मला. ते
मग त्याच्या आधी ते ड्युटीवर होते का सुट्टीवर होते?
सुट्टीवर गेलेले सांगितलं आम्हाला.
तुम्ही हे जे हा जो प्रॉब्लेम झाला होता तो एकोणावीस तारखेला लगेच त्यांना कळवला होता?
हो, एकोणावीसला लगेच सुपरला हे त्यांनी आम्हाला नगरला पाठवलं.
हां,
तिथून जी ट्रीटमेंट आली ती लगेच झेरॉक्स वगैरे मागून मी लगेच एम डी सराला ते कागद दाखवले. मग त्यावर बोलले त्याला रिकवर व्हायला टाईम लागन, चूक झालेली आहे.
म्हणजे एकोणावीस तारीख एकोणावीस तारखेनंतर तुम्ही डॉक्टरांचं नाव शोधायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जवळजवळ दहा बारा दिवस दहा दिवसानंतर तुम्हाला नाव कळलं.
एक तारखेला दहा बारा दिवस. हो,
आणि त्यांचं काय उत्तर होतं? नाव सापडत नाही म्हणून काय उत्तर होतं त्यांचं?
तर त्यांच्या शेजारी पण जे डॉक्टर बसतात कॅज्युअल्टीत ते सुद्धा म्हणायचे का मला माहीत नाही कोण होतं. आता माहीत तर पाहिजे ना, आता तुम्ही तीन सहकारी बसलेले, तर त्या तीन सहकार्यापैकी एक अंत्रे सर पण होते आणि अजून एकाचं पण नाव नाही भेटलेलं मला.
हं. हं. हं.
तर मग ह्या दोघांनी नाव सांगायला पाहिजे होतं ना, हे डॉक्टर होते. तर एवढा त्यांनी का टाईम लावला बा? आपला सहकारी आपल्याला माहिती आहे त्याचं नाव वगैरे, तर ते म्हणतात आम्हाला माहीत नसतं कोण डॉक्टर येतो. तर असं होऊ शकत नाही ना.
हं. म्हणजे पूर्ण भोंगळ कारभार तिथं चाललेला आहे आणि पेशंटचे जीव धोक्यात जात आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, आणि सिक्युरिटीवाल्यांनी पण थोडेफार एक सिक्युरिटीवाला तिथं एक स्पेशल रजिस्टर देऊन दिला पाहिजे का ज्या डॉक्टरची पंचिंग झाली आहे तोच डॉक्टर तिथं बसतोय का नाही, किंवा तो पंचिंग करून त्या वेळात आहे का नाही, हे सुद्धा सिक्युरिटीकडं डिपार्टमेंटनी ही चौकशी केली पाहिजे.
हां. हं. हं.
का नुसतेच डॉक्टर लोक तिकडं प आम्हाला सांगतात तिकडं पंचिंग आहे, पंचिंग झालं ते येता का नाही ते आमचं काम नाही म्हणे बघायचं. हे पण थोडं बघितलं तर सिक्युरिटी आपली टाईट होईल आणि डॉक्टर लोकांना पण एक वळण लागून जाईल का कामाच्या वेळेत आपण हजर राहणे गरजेचं आहे बा.
तर आता तुम्ही तक्रार अ, कुठं कुठं तक्रार अर्ज करताय आता नेमकं?
आता मी वैद्यकीय संचालक त्यांच्याकडे पण ते चौकशीसाठी पहिला एक हाताने लिहिलेला अर्ज होता, आता एक टायपिंग करून पण देतोय. एक पोलीस अधीक्षक आपले शिर्डी पोलीस स्टेशन त्यांच्याकडे देतोय आणि आपले मुख्य अधिकारी हुळहुळे सर का काय त्यांच्याकडे एक करतोय आणि ग्राहक मंचात पण करणार आहे आणि नगरला पण देतोय मी.
आता तुमची आर्थिक परिस्थिती कशी या सगळ्या गोष्टी संग लढण्यासाठी तुमची आर्थिक परिस्थिती कशी?
आता मी पेट्रोल पंपावरती काम करतो, तर माझी सध्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. तरी मी ते इमर्जन्सी नगरला हलवलं त्या दिवशी पण मला वीस पंचवीस हजार रुपये लागून गेले. आता पुन्हा काल घेऊन गेलो इमर्जन्सी ॲम्ब्युलन्समध्ये, इथं काही उपचार होत नव्हते, तर काल पण मला दहा पाच दहा हजार रुपये डिपॉझिट मेडिसिन वगैरे कालचं काल म्हणजे कालच बारा एक तेरा हजार निघून गेले. आणि आता त्यांनी मला पुढील सल्ला दिला आहे का हे रिकवर करण्यासाठी तुम्हाला संचेती हॉस्पिटल किंवा नगरला अजून एक हॉस्पिटलचे डॉक्टर आहे का नाही चौकशी चालू आहे, ते संध्याकाळपर्यंत कळेल मला. पण शक्यतो संचेती हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल असं सांगताय आणि दोन अडीच महिने त्याला लागतील. आणि त्यांना एक अंदाजे खर्च विचारला असता ते म्हटले संचेती हॉस्पिटलला दोन अडीच लाखापर्यंत अंदाज धरून चाला म्हणे तुम्ही.
तर आपण आता बघितलं मुलाचे वडील ज्या मुलाच्या पायाला ही गंभीर इजा झालेली आहे चुकीच्या अ, उपचारामुळे आणि डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे, त्या मुलाच्या वडिलांनी आपल्याला सर्व परिस्थिती सविस्तर सांगितली. कोणाकोणाच्या चुका होत्या, कोणाकोणावर त्यांचे आरोप आहेत, नावानिशी त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. माझं असं म्हणणं आहे, हे जे अ, त्या मुलाचे पालक आहेत यांची आर्थिक परिस्थिती बिकटीची आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये वैद्यकीय ज्यावेळेस निष्काळजीपणा होतो त्यावेळेस कोणत्या प्रकारच्या तक्रारी केल्या पाहिजे, कोणत्या प्रकारे हा लढा दिला पाहिजे याची यांना जास्त माहिती नाही आहे. तर जे कोणी असे एन जी ओ असतील, अशा काही समाजसेवी संघटना असतील ज्यांना या विषयामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना असतील, माझी अशी माझं असं आव्हान आहे त्या संघटनांना की त्यांनी सचिन काळेंशी संपर्क करून त्यांना याच्यामध्ये मदत करावी, त्यांना मार्गदर्शन करावं आणि जमल्यास त्यांच्या मुलाचा उपचार जर साईबाबा संस्थान घ्यायला, त्याची जबाबदारी घ्यायला नाकारत असेल तर त्यांना काही आर्थिक हातभार लावता यावा का याचाही या एन जी ओन विचार करावा अशी माझी विनंती आहे. आणि हा जो साईबाबा हॉस्पिटलमध्ये आणि साईबाबा साईनाथ हॉस्पिटलमध्ये, साईबाबा सुपर स्पेशालिटी आणि साईनाथ हॉस्पिटलमध्ये हा जो भोंगळ कारभार चालतो, मी स्वतःही खूप वेळेस अनुभव घेतलेला आहे. खूप रुग्णांच्या तक्रारी वगैरे आम्ही बातमीमध्ये कव्हर केलेल्या आहेत. खूपच विचित्र प्रकारचा कारभार तिथं चालतो. तिथं गेल्यानंतर डॉक्टरांकडून किंवा सिक्युरिटी स्टाफकडून किंवा जो नर्सिंग स्टाफ आहे यांच्याकडून अजिबात व्यवस्थित वागणूक पेशंटला दिली जात नाही. समोरचा पेशंटवर आपण उपचार करतोय म्हणजे त्याच्यावर काही उपकारच करतोय काय अशा पद्धतीने तिथं काम चालतं. डॉक्टरांचं व्यवस्थित मार्गदर्शन पेशंटला मिळत नाही आणि जो नर्सिंग स्टाफ असतो तो एखाद्या जेलमधला जो स्टाफ असतो त्या जेलमधल्या स्टाफसारखं तिथं वागतात. पेशंट एकतर आधीच टेन्शनमध्ये असतात, पेशंटचे नातेवाईक टेन्शनमध्ये असतात, पण त्यांना तिथं वागणूकही नीट दिली जात नाही आणि वागणूक जर बाजूला ठेवली तर उपचारसुद्धा नीट दिले जात नाही. त्याचं एक उदाहरण आज तुम्ही बघितलं आहे. तर माझं एन जी ओ जे या का विषयांमध्ये काम करत असतील अशा एन जी ओला माझं आव्हान आहे की त्यांनी सचिन काळेंशी संपर्क साधून त्यांना योग्य ती मदत करण्याचा प्रयत्न करावा. आणि साईबाबा संस्थांचं जे प्रशासन आहे त्यांनाही माझी विनंती आहे की आपण तिथं योग्य प्रकारे सुपरविजन करून कशा प्रकारे तिथं काम चालतं यावर लक्ष ठेवावं आणि पुन्हा अशा घटना घ घटना घडणार नाहीत याची काळजी घ्यावी. कॅमेरामॅन चेतन कोतेसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.